Hello guys, welcome back to my new vlog. तर आज आपला गावीच दुसरा दिवस आहे. बघा, हे माझे मामा. टी शर्ट नीट करा. <laughs>
हा.
तर हे मामा हे गावीच असतात. आता आम्ही काल आलेलो, तर हे खाल्याचं काम करत आहे. पुढच्या महिन्यात दत्त जयंती आहे ना, म्हणून. तर आता जरा जाऊन येतो बाहेर, जरा जायचं आहे, सिमेंट आणायचं आहे, तर गाडी घेऊन जातो. आल्यावर बघूया आपण.
मामा मजबूत आहेत, टेन्शन घेऊ नको.
<laughs> आता जरा मावशीच्या गावी आलेलो माझ्या. हा मावशीचा घर आलेलो बघा. होळीला आलेलो ना तेव्हा इथे झालेलो. आता जाऊया गोरेगावला जाऊया. मस्त लोक काय. आता जरा निघायचं आहे ना, तर जरा गाडी धुतो, थोडासा पाणी मारतो याच्यावर आणि बघूया. 3ला निघायचं आहे मुंबईला. ह्या संडेला तर क्रिकेट बघायला गेलो नाही. बघा, धुवून टाकतो जरा. तर आता निघालो आम्ही, निघतो आता, जातोय मुंबईला डायरेक्ट. हे बघा, मामा पण आलेत. आता कधी येऊ बघू, दत्त जयंतीला आलो तर येईन.
ये कधी लग्नात ये पण.
धर हेल्मेट दे बॅग माझ्याकडे. चला, येतो ना तुम्ही?
हो, नांदीपर्यंत दोडा पाणी द्यायचं ना.
चला. चला, बाय. आता इकडे जरा थांबलेलो, मागले थोडे आले बहुतेक. आता जाऊया इकडच्या साईडला. आता अरविंद झाला.
आता आलोय पनवेलला, जाऊया आता या मार्गाने जाऊया आपण. आता आलो घरी आणि विवेक पण उद्या जाणार आहे ना बाहेर, म्हणून त्याला हेल्मेट पण द्यायला आलेलो. बघूया उद्या तो नंतर सकाळी आहे घरी, उद्या कुठेतरी जायचा प्लॅन आहे, बघूया गेलो तर जाऊ कुठेतरी. आता त्या ब्लॉगला इथे एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.